कधी तुम्ही विचार केला आहे का, एखादा खेळाडू ज्याने आपल्या मेहनतीने महाराष्ट्र केसरीसारखा किताब जिंकला, तोच खेळाडू काही वर्षांतच एका गुन्हेगारी प्रकरणात अडकलेला दिसतो? काय होतं असं? कोणत्या वळणावर आयुष्याची दिशा बदलते? आज आपण बोलणार आहोत shikandar Shaikh या नावाबद्दल. एक असं नाव ज्याने कुस्तीच्या आखाड्यात शौर्य दाखवलं, पण नंतर आयुष्याच्या रिंगमध्ये मात्र प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
सोलापूर जिल्ह्यातील एका सामान्य मुस्लिम कुटुंबात 1 नोव्हेंबर 1998 रोजी जन्म झाला सिकंदरचा. त्याचे वडील रशीद शेख साधे सरळ मेहनती माणूस. आई वडिलांनी मुलाच्या अंगी असलेली ताकद आणि जोश ओळखला होता. लहानपणी गावातल्या शाळेत शिकत असताना सिकंदरला कुस्तीचा किडा लागला. दिवसाचे तास तास तो मातीच्या आखाड्यात सराव करत असे. कधी नंगे पाय, कधी भुकेल्या पोटी, पण सराव कधी चुकला नाही.
कोल्हापूरची गंगावेश तालीम, महाराष्ट्रातील कुस्तीचे एक पवित्र ठिकाण. याच ठिकाणी सिकंदरचा प्रवास सुरू झाला. तिथे त्याने मोठ्या नावांच्या कुस्तीपटूंनी केलेला सराव पाहिला आणि स्वतःलाही त्याच दर्जावर नेण्याचं स्वप्न पाहिलं. दिवसाची सुरुवात सूर्योदयाच्या आधी आणि शेवट रात्री थकलेल्या शरीराने. सिकंदर हळूहळू स्थानिक स्पर्धांमध्ये विजेतेपद मिळवू लागला.
वर्ष होतं 2021. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा अंतिम सामना सुरू होता. आखाड्यात दोन्ही बाजूनी जयघोष सुरू आणि त्या क्षणी सिकंदरने प्रतिस्पर्ध्याला पकडत एक अप्रतिम डाव खेळला. त्या दिवशी सिकंदरने महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकला. संपूर्ण महाराष्ट्रानं त्याचं नाव घेतलं. हा आहे आपला सिकंदर. खेळात जिंकणं सोपं असतं, पण प्रसिद्धी सांभाळणं अवघड. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सिकंदरवर माध्यमांचं, चाहत्यांचं आणि स्पॉन्सर्सचं लक्ष गेलं. पण या प्रसिद्धीसोबत आली स्पर्धा, मत्सर आणि दबाव. प्रत्येक सामन्यात अपेक्षा वाढत होत्या. कधी प्रशिक्षणात मतभेद तर कधी व्यवस्थापनाशी संघर्ष. या काळात सिकंदरने काही वेळा वादग्रस्त वक्तव्य केली होती, ज्यामुळे त्याचं नाव चर्चेत आलं, चांगल्या आणि वाईट दोन्ही कारणासाठी. वर्ष होतं 2021. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा अंतिम सामना सुरू होता. आखाड्यात दोन्ही बाजूनी जयघोष सुरू आणि त्या क्षणी सिकंदरने प्रतिस्पर्ध्याला पकडत एक अप्रतिम डाव खेळला. त्या दिवशी सिकंदरने महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकला. संपूर्ण महाराष्ट्रानं त्याचं नाव घेतलं. हा आहे आपला सिकंदर. खेळात जिंकणं सोपं असतं, पण प्रसिद्धी सांभाळणं अवघड. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर सिकंदरवर माध्यमांचं, चाहत्यांचं आणि स्पॉन्सर्सचं लक्ष गेलं. पण या प्रसिद्धीसोबत आली स्पर्धा, मत्सर आणि दबाव. प्रत्येक सामन्यात अपेक्षा वाढत होत्या. कधी प्रशिक्षणात मतभेद तर कधी व्यवस्थापनाशी संघर्ष. या काळात सिकंदरने काही वेळा वादग्रस्त वक्तव्य केली होती, ज्यामुळे त्याचं नाव चर्चेत आलं, चांगल्या आणि वाईट दोन्ही कारणासाठी.
31 ऑक्टोबर 2025, पंजाब राज्यातील मोहाली शहरात सकाळी पोलिसांनी मोठी कारवाई केली.
अवैध शस्त्र तस्करीच्या प्रकरणात काही लोकांना पकडण्यात आलं आणि त्या यादीत एक नाव सगळ्यांना धक्का देणारं होतं, shikandar Shaikh. पोलिसांच्या माहितीनुसार तो पपला गुर्जर गँगशी जोडलेला असल्याचं समोर आलं. या प्रकरणात रायफल्स, कारतुसं आणि लाखो रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. पण सिकंदरच्या वडिलांचा दावा वेगळा होता.
आमच्या मुलाला फसवलं जातंय, त्याचा या टोळीशी काही संबंध नाही. ही बातमी येताच महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींमध्ये खळबळ उडाली. काहींनी धक्का व्यक्त केला, काहींनी मात्र प्रश्न विचारला, सत्य काय आहे? सोशल मीडियावर हॅशटॅग trend होऊ लागले, #JusticeForSikandar आणि बॅन महाराष्ट्र केसरी. काही चाहत्यांनी त्याला निर्दोष म्हटलं, तर काहींनी म्हटलं, जो खेळात गौरव आणतो तो कायदेशीर गुन्ह्यात कसा गुंततो? माध्यमांनीही या प्रकरणाला वेगवेगळ्या कुणातून कव्हर केलं. काहींनी त्याला रिंगचा बंडखोर, तर काहींनी भ्रमित झालेला खेळाडू म्हटलं.
सिकंदर विरुद्ध दाखल झालेलं प्रकरण अजूनही तपासाअंतर्गत आहे. पंजाब एटीएस आणि स्थानिक पोलीस मिळून या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. दरम्यान सिकंदरच्या चाहत्यांनी आणि सहकाऱ्यांनी त्याच्यासाठी कायदेशीर मदत उभारली आहे. तो सध्या न्यायालयीन प्रक्रियेत आहे आणि सत्य काय हे काळच सांगेल. एका खेळाडूचं आयुष्य फक्त मैदानापुरतं मर्यादित नसतं, तो समाजाचा आरसा असतो. आणि जेव्हा हा आरसा तुटतो, तेव्हा हजारो चाहत्यांचा विश्वासही तुटतो. सिकंदर शेखची कहाणी ही फक्त एका व्यक्तीची नाही, तर ती आहे प्रत्येक त्या तरुणाची जी स्वप्न बघतो पण चुकलेल्या मार्गावर जातो.
हो, चुका होत असतात, पण त्या सुधारण्यासाठीही संधी असते. जर सिकंदर निर्दोष ठरला, तर तो पुन्हा मैदानात उतरू शकतो आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी बनू शकतो. आयुष्य म्हणजे कुस्तीचं मैदान. प्रत्येक फेक, प्रत्येक धक्का आपल्याला काहीतरी शिकवून जातो. खरा खेळाडू तोच जो हरल्यानंतरही परत उठतो. जर ही कहाणी तुम्हाला विचार करायला लावली असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागात भेटू आणखी एका प्रेरणादायी आणि वास्तववादी कहाणीसोबत.